हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? तर आज खूप दिवसानंतर मी शेतामध्ये आलेली आहे आणि आज मी तुम्हाला जे काही आम्ही उन्हाळी तीळ पेरला होता तो कसा आहे तीळ ते दाखवते. कारण मी पण खूप दिवसानंतर आलेली आहे, कारण आपल्या घरचे कामं चालू होते, डाळी पापुड्या हे ते घरचे कामं चालू होते, त्यामुळे शेताकडे काही मी आले नव्हते. तर आज आलेली आहे आणि आता तीळ पेरला, त्यानंतर खुरपायला आलते आणि आता जवळपास त्याला ना निबर निबर त्याच्या तिळाच्या त्या बोंड्या झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला तीळ दाखवते आणि दिवस मावळत चालला आहे, दिवस मावळता मावळता मी व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यांचं स्वागत करते मी माझ्या व्हिडिओमध्ये आणि सगळे लेकरं पण आलेले आहेत आज शेतामध्ये. तर बघूत आता तीळ आमचा कसा आहे ते दाखवते. तर हे बघा तीळ आमचा आणि पेरताना ना खूप पातळ झालता तीळ, पण पातळ झालेल्या तिळालाच भरपूर आता अशा बोंड्या लागलेल्या आहेत. आणि पातळ जरी झाला तर ना खूप असा लांब लांब गेलेला आहे. आणि हे बघा तीळ, आणि खुरपितानी तर वाटत होतं किती पातळ तीळ या आणि रान पण झाकत नव्हतं, तर आता बऱ्यापैकी रान झाकलेलं आहे. आणि इथं तर आडवा पडला आहे असा थोडा तीळ. आणि हे इथं बघा पिवळा पिवळा झालेला आहे ते. आणि इथं काही बोंड्या तर वाळलेल्या पण येतात बघा, ह्याच्यामध्ये तीळ पण निघतंय. तर हे बघा हे तीळ, असे तीळ इथं तिळा निघालेले इथं हे. तर सध्या निबरायलाय, कुठं निबरलाय आणि कुठं फुलं पण आहेत, कुठं कवळा पण आहे. आणि हे काही प्रमाणात पातळ झालेला होता, तर हे पातळ तीळ असं आहे. आणि हे सगळा असा तीळ दिसतोय आता आमचा, कुठं पिवळा पडायला आहे आणि कुठं फुलं लागलेली आहेत त्या तिळाला. तर हे बघा इथं फुलं इथं आणि इकडून दिवस मावळते. आणि हे आमच्या इकडं बैल आहेत, बैल आणि वासरू. हे बघा दृश्य कसं आहे या मस्त शेतातलं असं. आणि हे इकडं आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाला आंबे भरपूर लागलेले आहेत आमच्या. आणि हे बघा आमच्या शेतातलं. आणि ही ज्वारी ना कडीने घेतली होती, तर ज्वारी वाळून गेलेली आहे ही कडीची पूर्ण. तर ही ज्वारी आहे. तर हे असं सगळा तीळ आलेला आहे आमचा.
तर तीळ पेरताना असं वाटत होतं की खूप पातळ झालेला आहे, पण आता बऱ्यापैकी दिसायला आहे आमचा तीळ. तर हे इकडे असा तीळ दिसतोय. आणि ही आमची लेकरं. तर हे सगळा तीळ आमचा असा दिसायला आहे. तर आता दिवस मावळत आलेला आहे आणि जवळपास ना तीळ पण असा पिवळा पिवळा पडायला आहे. तर काही 10-12 दिवसामध्ये येईल तीळ कापायला आणि निब्बर झालेला आहे आणि दिवस मावळत आहे. आणि दिवस मावळत आणि आमच्या इकडचं वातावरण बघा कसं आहे आणि एकदम शेतातलं वातावरण आहे, खूप छान वाटते शेतामध्ये. तर हे बघा आमचं शेतातलं वातावरण, हा सगळा तीळ आणि इकडं जोडलेले पैप पण आहेत. तर इकडं बैल आमचे. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि शेतकऱ्याला तुमचा असाच